मित्रांनो, तुम्हाला सर्वात आधी गुगलवरती जायचं आहे आणि इथे SCAGRIDBT हे नाव तुम्हाला इथे सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर इथे पहिलीच लिंक महा DBT SC agree ही तुम्हाला इथे वरी निळ्या अक्षरात दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ओपन करू शकता. वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुमच्यासमोर असं पेज दिसेल. इथे तुम्हाला कोपऱ्यात लॉग इन आणि डिस्ट्रुबमेंट स्टेटस हे तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील. आपल्याला लाल अक्षरातलं डिस्ट्रुबमेंट स्टेटस यावरती क्लिक करायचं आहे. आता नवीन पेज एक तुमच्यासमोर ओपन होईल, त्यामध्ये तुम्हाला आधार नंबर तुमचा इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्यासमोर इथे खाली कॅपचा इथे विचारला जाईल, तो तुम्हाला इथे टाईप करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला दोन ऑप्शन दिलेत, एक OTPद्वारे तुम्ही करू शकतात आणि दुसरं बायोमॅट्रिक. तर तुम्हाला मोबाईलद्वारे करायचं आहे म्हणून OTPद्वारे तुम्ही ऑप्शन सिलेक्ट करून त्यानंतर तुम्हाला इथे खाली गेट आधार OTPवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर गेट आधार OTPवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं पेज दिसेल. म्हणजे जो मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक आहे त्याच्यावरती एक OTP जाईल, तो OTP आलेला इथे तुम्हाला पुढे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर OTP टाकल्यानंतर इथे तुम्हाला खाली हिरव्या ऑप्शनमध्ये गेट डाटा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. डाटा बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर मेसेज येईल, OTP verified successfully, ते ओके करायचं आहे. त्यानंतर थोडा वेळ वाट पहा आणि जर तुमची eKYC successful झाली असेल तर तुमच्यासमोर एक पेज ओपन होईल असे इथे. त्यानंतर तुम्हाला इथे पेजवरती ह्या पर्सनल डिटेल्स तुमची माहिती इथे दिसेल. त्यानंतर एक पीक पाहणी तुम्हाला डिटेल्स त्याची माहिती इथे तुम्हाला खाली दिसेल. त्यानंतर इथे बघा eKYC status ही तुम्हाला इथे दिसेल. सबमिटेड बाय म्हणजे सेल्फ, म्हणजे तुम्ही स्वतः मोबाईलवरती केला म्हणून सेल्फ इथे तुम्हाला दिसेल. त्यानंतर सबमिटेड दिनांक तुमची इथे तारीख तुम्हाला आणि किती वाजता तुम्ही केलं इथे तुमचा टाईम दिसेल. आणि त्यानंतर लास्टचं ऑप्शन आहे सबमिटेड, तर तुम्ही कशाद्वारे तुम्ही OTPद्वारे केलं आहे का बायोमेट्रिक केलं आहे ते इथे तुम्हाला इथे स्टेटस त्याचा दिसेल. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांना मोबाईलद्वारे eKYC करणे शक्य नाही तर अशा शेतकऱ्यांनी कृषी सहाय्यकाशी संपर्क करून कृषी सहाय्यकांच्या त्यांच्या लॉग इनमधून संबंधित खातेदारांच्या आधार संलग्न मोबाईल क्रमांकावर येणाऱ्या OTPच्या माध्यमातून eKYC करून घ्यावी. आणि त्यानंतर सेवा सुविधा केंद्रामध्येही eKYC करू शकतात तुम्ही, असे आपल्या कृषी विभागाने सांगितले आहे. तर महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता मित्रांनो, जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.